बर.
त्यामुळे अभयना वगैरे तिकडे पाठवलं होतं.
बर.
आता काय सगळ्यांचं
एक मिनिट, फोन चालू. हॅलो, बोला दादा.
आंदोलकांचं काय म्हणणं आहे म्हटलं?
आंदोलकांचं म्हणणं असं आहे की ते पंढरपूरमध्ये जे बसलेले लोक आहेत आमचे 13 दिवसापासून धनगर समाजाचे, तिकडे सरकारचं लक्ष नाही, त्यांचा जीव जायची आता वेळ आलेली आहे दादा. दुसरी गोष्ट, 2014ला देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलं होतं, पहिल्या कॅबिनेटमध्ये आरक्षणाचा मुद्दा आम्ही मांडू, धनगर समाजाला देऊ. त्याच्यानंतर धनगर समाजाच्या मतामुळे त्यांनी सत्तेत आले आणि त्यांनी अजून त्यांची कॅबिनेट मंत्रिपदाची मिटिंग झाली नाही धनगर समाजासाठी. आता परवा आम्ही धनगर समाजाचे चार बांधव जिल्हाधिकारी कलेक्टर समोर 7 दिवसासाठी उपोषण केलं. मुख्यमंत्री साहेबांनी मिटिंग लावतो म्हणजे 7 दिवसात, त्यांनी मिटिंग लावली नाही 7 दिवस. आता अडीच महिने होऊन गेले.
नाही नाही तुम्हाला बोलून किती दिवस झाले?
आम्हाला ह्याच्यात फोन आला होता, मीच स्वतः बोललो मुख्यमंत्री साहेबाशी 5 मिनिट. आता अडीच महिने झालेत त्या गोष्टीला.
म्हणजे मुख्यमंत्र्यांशी बोलून अडीच महिने झाले?
हो, मी स्वतः बोललोय 5 मिनिट. मुख्यमंत्री साहेब म्हणजे तुमच्या 8 दिवसामध्ये मी मिटिंग लावतो म्हणजे धाराशिवची, त्यांनी लावलेली नाही. केदार, योगेश केदार यांच्या माध्यमातून स्थगित झालं होतं आंदोलन आपलं.
बरं, याला योगेशला बोलला का तुम्ही?
योगेशला बोललो. परवा मुख्यमंत्री इथं आलते ना आपले, तर त्या दिवशी देखील इथं मिटिंग लावा म्हणलं होतं कलेक्टर ऑफिसला. त्यांनी हो हो म्हणले आणि त्यांनी काही लक्ष दिलेलं नाही.
बरं, ठीक आहे, पण आता काय करायचं म्हणून?
आता जलसमाधी आम्ही घेतलेले आहे. सकाळी 11 वाजल्यापासून आम्ही जवळजवळ 20 धनगर समाज बांधव इथं मध्ये आहेत. ऐका ना.
मला फोन आला म्हणूनच मी अभयना
हो, आहे तिथं अभय. ऐका की तर विषय असा आहे दादा की ते एक सरकारमार्फत, कलेक्टर मार्फत आणि तुमच्या माध्यमातून लोकप्रतिनिधी म्हणून सरकारला त्वरित ही आमची दखल घ्या तिथं बाबा. आणि एसटीचं प्रमाणपत्र ह्या विधानसभेच्या अगोदर त्यांना त्वरित द्या. एसटीचं प्रमाणपत्र सोपं साधं आहे. सरकारला, प्रत्येक सरकारला 70 वर्षापासून माहिती आहे, येणाऱ्या प्रत्येक प्रतिनिधीला देखील माहिती आहे की ह्यांच्यावर अन्याय होतोय. पण जर तुमच्या माध्यमातून तुम्ही सरकारला, तुम्ही आता सरकारमध्येच आहेत, तर तुमच्या माध्यमातून कळवावं त्यांना.
नाही नाही, एक मिनिट. आपण मी जेव्हा तिथे आलो होतो तेव्हा आपली चर्चा आहे ती दोन विषयांवरती झाली होती.
हो, ते
पहिला विषय जो होता तो धनगरवाला, जे काही जण सर्टिफिकेट मिळाले ते सर्टिफिकेट कॅन्सल करण्याबाबत चर्चा झाली होती.
हो, त्याच्यावर झालं नाही. परवा मिटिंग घेतली मुख्यमंत्री साहेबांनी, त्याच्यावर फक्त GR काढतो म्हणजे 8 दिवस. आज बहुतेक मला वाटतं 8 दिवस झाले असतील, त्याच्यावर अजून GR काय आलेला नाही.
ओके, ठीक आहे. नाही, नाही, आता आता मी काय करतो, डेप्युटी कलेक्टर
हो, आता ऐका ना दादा, तुमच्या शब्दाला मान देऊन आणि कलेक्टर साहेबाचे कोण जे प्रतिनिधी येतील त्यांचं प्रमाणपत्र घेऊन आणि जलसमाधीच्या बाहेर येतो, तलावाच्या बाहेर येतो. आणि जर ह्याची दखल नाही घेतली तर आजपासून 8 दिवसांनी बरं का, आम्ही शिवाजी चौकात आम्ही रस्ता रोको करणार आहोत पुन्हा.
ऐका ना, आपण आता नेमकं काय करायचंय? मुख्यमंत्र्यांकडे बैठक लावतो जे म्हटले होते, ती लावली नाही, हा मूळ मुद्दा आहे ना आपला?
हो, मेन मुद्दा तीच आहे. बैठक त्यांनी लावली नाही धाराशिवची.
आणि त्याला कोण, योगेश?
योगेश केदार आणि बाळासाहेब किशवे हे दोन जिम्मेदार आहेत हे लोक.
ठीक आहे. नाही, मी काय करतो, डेप्युटी कलेक्टरना आता पाठवतो आणि योगेशशी बोलतो. काय नेमकं झालं ते. किंवा योगेशला लावतो का फोन?
हो, नाही, योगेशला मी बराच वेळेस बोललोय. योगेशने काय मनावर घेतलेलं नाही. ते मोठे मोठीच बातमी टाकते, इकडचं मिटलं तिकडचं मिटविलं म्हणून. तर तुम्ही स्वतः लावून तुम्ही काय करा, तुम्हीच एक 8 दिवसात आमची मिटिंग मुख्यमंत्री साहेबाशी लावा, तुमच्याच माध्यमातून लावा आता.
नाही, मी त्या बाबतीतला शब्द नाही देऊ शकणार, पण मी काय करतो आता, डेप्युटी कलेक्टरना पाठवतो.
बर.
मीटिंग जी आहे, खरं तर आपले वेगवेगळे लोक मुख्यमंत्र्यांना भेटलेत.
बर.
मला पहिले स्ट्रॅटेजी थोडी समजून घेऊ दे काय नेमकी.
बर.
मग त्या विषयावरती मी 1-2 दिवसात आलो की, पप्पांची तब्येत ठीक नाही.
बर, ठीक आहे.
मी आलो की मग एक छोटी बैठक घेऊ आपण.
चालतं.
मग त्यातनं काय करायचं पुढे ते ठरवू.
चालतं.
तुम्ही थोडं माझ्याकडे पाठपुरावा करा. बैठक मुख्यमंत्र्यांकडे घ्यायची, उपमुख्यमंत्र्यांकडे घ्यायची, काय ते ठरवू आपण.
बरं, आणि दादा, ते पंढरपूरचे जवळजवळ 13 दिवस झालं, तिथं सरकारचे प्रतिनिधी बी गेले नाहीत, काहीच नाही. हा, शंभूराज देसाई जाऊन आलेत ते आणि सावे साहेब दोघ जण आले होते, पण त्याच्यावर काही निर्णय झालेलाच नाही अजून ते.
शंभूराज आज बैठक घेणार होते त्या विषयावर.
बरं.
काय होते थोड्या वेळात कळेल आपल्याला.